नमस्कार, मी पूनम मॅकेटीस, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. समाजसेवेसाठी नेहमीच तत्पर असणारे आणि अल्पसंख्याक समाजासाठी कार्य करणारे शिवसैनिक आसिफ फजल खान यांची शिवसेना अल्पसंख्याक विभाग मुंबई उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. समाजसेवेसाठी नेहमीच तत्पर असणारे आणि अल्पसंख्याक समाजासाठी कार्य करणारे शिवसैनिक आसिफ फजल खान यांच्या कार्याची दखल घेऊन पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना पक्षाचे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष सय्यद खान यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अल्पसंख्याक विभाग मुंबई उपाध्यक्षपदी आसिफ फजल खान यांची नियुक्ती करण्यात आली. Bureau report, 3D news, Mumbai.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.